हॅलो फ्रेंड्स, मी प्रणाली Pranali Penkar या यूट्यूब व्लॉगमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिकन फ्राय, ते पण घरच्या घरी माझ्या पद्धतीने. चला तर मग बघूया रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. दोन चमचे दही टाकायचं आहे, थोडीशी हळद, एक चमचा हळद, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, जे आपले बेसिक मसाले असतात ते सगळे चिकनमध्ये टाकून घ्यायचे. आणि मी इथे कश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे कलरसाठी, म्हणजे त्याने कलर छान येतो. कश्मीरी लाल मिरची आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि हो, त्यात एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे टेस्ट छान येते. हे आपण सगळं आता एकत्र करून घेऊया. छान मसाला सगळ्या चिकनला लागला पाहिजे असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे अर्धा तास ठेवून द्यायचे बाजूला. त्याच्यानंतर आपण पॅनमध्ये तेल गरम करून ते चिकनचे पीसेस जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे. छान असे क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे आहेत. डीप फ्राय केलेले नाही आहेत मी, असे शॅलो फ्रायच करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये कसं तेल पण कमी ऑब्झर्व होतं आणि छान होतात, कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि आतमध्ये सॉफ्ट असतात. डीप फ्राय केल्यानंतर जास्त तेल ऑब्झर्व होतं आणि ते शरीरासाठी पण थोडंसं हानिकारकच असतं. बघा, अशा प्रकारे सगळे चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीत पटकन होणारा हा प्रकार आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचे ते. एक दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं आपण ठेवायचं, जेणेकरून दहा मिनटं मॅक्सिमम, की जेणेकरून चिकन पूर्ण शिजलं जातं आणि असा छान त्याला असा रंग पण बघा किती सुंदर आलेला आहे. खायला पण तेवढेच टेस्टी लागतात. आणि आता आपण देणार आहोत त्याला जो आपला कोळसा असतो ना, तो कोळसा असा गरम करून एका छोट्या वाटीत ठेवायचा आहे आणि त्याच्यावर तूप टाकायचं आहे. त्याच्यामुळे त्याला कोळशाचा छान फ्लेवर येतो चिकनला.
आणि हे ठेवून द्यायचं आहे. बघा, आपलं रेडी आहे चिकन. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.